वाड्यात आज पाचव्या कुमारिकेचा बळी पडला होता. मांत्रिकाच्या सांगण्यावरून रावसाहेबांनी पोटच्या तरण्या लेकीला बळी दिलं होतं आणि हे सगळं बायजानं थंड डोक्यानं विचार करून घडवून आणलं होतं. भामाचा भयानक शेवट स्वतःच्या डोळ्यांनी पाहणाऱ्या इंद्राने बायजाला सगळं सांगून आपलं मन मोकळं केलं आणि ते कळल्यापासून बायजाला रोज त्या मांत्रिकाचा शोध घेत होती. तिच्या डोळ्यात बदल्याची आग धगधगत होती. उजाडणारा प्रत्येक दिवस ती रावसाहेबांची बरबादीची शपथ घेऊन जगत होती. रावसाहेबांना संपवणं हाच तिच्या आयुष्याचा एकमात्र ध्यास उरला होता. त्यासाठी तिने आपलं सर्वस्व पणाला लावलं. बायजाच्या या कटात सर्वात आधी तिच्या हाताला लागला होता तो काशा. तिने काशाकडून सगळी माहिती काढून घेतली आणि ती पेटत्या काळजाने कामाला लागली. एका अमावस्येच्या मध्यरात्री बायजाने मांत्रिकाला गाठलं. तिला तसं समोर पाहून मांत्रिकाच्या अंगातलं अवसानच नाहीसं झालं. तो तिचे पाय धरू लागला. ते पाहून बायजानं मांत्रिकावर आपला डाव टाकला आणि त्याच्यासमोर जळत असलेल्या अग्नीच्या साक्षीनं त्याच्याकडून शपथ घेतली. देशमुखांच्या वाड्यात बळी जाणारी पाचवी कुमारिका दुसरी कोणी नसून ती स्वतः देशमुखांचे लेक इंद्रा असेल. बायजाला शपथ देऊन मांत्रिकानं स्वतःला सुरक्षित करून घेतलं, कारण तो हे जाणून होता देशमुखांचा वंश वाढण्यासाठी रावसाहेब कुठल्याही पातळीला जाऊ शकतात. तळघरात पडलेल्या इंद्राच्या प्रेताकडे पाहत बायजाला ते सगळं आठवू लागलं. आपण निष्पाप असलेल्या इंद्राला उगीच मारलं याचं तिला वाईट वाटू लागलं. भामा गेल्यावर जे दुःख बायजाला झालं होतं ते इंद्रा गेल्यावर तिला रावसाहेबांच्या चेहऱ्यावर कुठेच दिसत नव्हतं. इंद्रा असली काय आणि नसली काय, रावसाहेबांना काहीच फरक पडला नव्हता. त्यांना हवा होता तो फक्त वारसदार. बायजाचं मन तिला पश्चात्तापाच्या खाईत लोटू लागलं. ती इंद्राच्या प्रेतावर मायेने हात फिरवत मनातले मनात तिची माफी मागू लागली. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या उष्ण अश्रू इंद्राच्या प्रेतावर पडू लागले. तेवढ्यात मागे उभा असलेला काशा बायजाला म्हणाला, चला घंटाभरात सगळं आटपाय पाहिजे. कासाचे शब्द कानावर पडल्याबरोबर रावसाहेब जरा भानावर आले आणि खोलावलेल्या आवाजात काशाला म्हणाले, काशा, मांत्रिक आलाय का रे? त्यावर काशाने फक्त हुकारार्थी मान हलवली आणि इंद्राच्या प्रेताजवळ बसलेल्या बायजाला नजरेला नजर मिळवली. बायजाची करारी नजर काशाला बरंच काही सांगून गेली. रावसाहेब इंद्राच्या प्रेताजवळ आले आणि बसलेल्या आवाजात ते बायजाला म्हणाले, बायजा, तू आमची विश्वासू आहेस म्हणून तुला अशा टायमाला बोलवलं आहे.
आता आमची इंद्रा आमच्यात नाही, हे फक्त आपल्यालाच ठाव आहे, हे ध्यानात ठेव फक्त. बाकी लोकांना आम्ही बघतो काय सांगायचं ते. तसंच रावसाहेब खाली बसले आणि इंद्राच्या निस्तेज चेहऱ्याकडे पाहून दुःखी स्वरात पुटपुटले, देवानं एवढंच आयुष्य दिलं होतं आमच्या लेकीचं. त्यांचे ते बोल ऐकून बायजा एकटक रावसाहेबांकडे पाहत त्यांना म्हणाली, मालक, कसदार दाण्यानं भरून तयार असलेली टपोरं कणीस मातीत मिसळून तुम्ही किडक्या बिया जमिनीत ओपून अंकुर हुडकत बसलाय, हे ना कळण्याएवढी येडी नाही म्या. बायजाचं ते कोड्यातलं बोलणं ऐकून रावसाहेब चांगलेच दबकले. चेहऱ्यावरची भीती लपवण्याचा प्रयत्न करत ते बायजाला म्हणाले, बायजा, आता बोलत बसायला येळ नाही. कोंबडा आरवायच्या आधी वाड्यात इंद्राची राख झाली पाहिजे. असं म्हणत रावसाहेब उठले आणि काशाकडे पाहत त्याला म्हणाले, काशा, उचल इंद्राला. जसे रावसाहेबांच्या तोंडून शब्द बाहेर पडले तसा काशा खाली झुकला आणि इंद्राचा मुर्दा त्याने पाठीखाली हात घालून जमिनीवर बसवला. तेव्हा एकाएकी त्याचं लक्ष इंद्राच्या चेहऱ्याकडे गेलं. इंद्राचे सताड उघडे डोळे काशाला एकटक पाहत होते. ते पाहून काशा भीतीने थरथरू लागला. त्या किर्रा अंधारात मुर्दा खांद्यावर घेऊन चालायचं म्हटल्यावर काशाच्या घशाला कोरड पडली होती. त्याचे हातपाय भीतीने लटपटू लागले, काळीज धडधडू लागलं. हे बायजाच्या लक्षात आलं तेव्हा ती त्याला चढ्या आवाजात म्हणाली, उचल, येळ लय झालाय. बायजाचे शब्द ऐकून काशाने मन खंबीर केलं आणि सर्व ताकद एकवटून इंद्राचा मुर्दा खांद्यावर घेऊन तो उभा राहिला. त्याने ते प्रेत गच्च हाताने पकडून ठेवलं होतं. त्याच्या पाठीमागे इंद्राचे हात लोंबकाळत होते आणि तिचे लांबसडक केस जमिनीवर लोळत होते. रावसाहेब हातात कंदील घेऊन जिना चढू लागले. त्यांच्या पाठीमागे बायजाही चालली झाली. कंदिलाचा उजेड नाहीसा झाल्यामुळे ते तळघर काळ्याकुट्ट अंधारात भरून गेलं आणि त्याच अंधारात काशा खांद्यावर मुर्दा घेऊन पाय रोवून उभा होता. तो मनातून भयभीत झाला होता. स्वतः स्वतःला धीर देत होता. तो पायऱ्यांच्या दिशेला जाऊ लागला. तेवढ्यात तळघराच्या एका कोपऱ्यातून त्याच्या कानावर बांगड्यांची किणकिण पडली. तसे त्याचे पाय जागेवरच थिजले. सर्वांगाला कापरं सुटलं. हळूहळू तो बांगड्यांचा आवाज काशाच्या जवळ येऊ लागला. तसा काशा तिकडे दुर्लक्ष करून वर जाणाऱ्या पायऱ्यांना जवळ करू लागला. तेव्हा दुसऱ्या कोपऱ्यातून त्याच्या कानावर एक किंचाळी पडली आणि जवळ आलेली बांगड्यांचे दोन्ही हात त्याच्या पायाभोवती वेटाळ करून कधी पडले ते काशाला समजलंच नाही. त्या हातांनी काशाचे पाय जायबंदी केले. काशा पाठीवर मुर्दा घेऊन जागेवरच उभा होता. पुन्हा एक किंचाळी त्याच्या कानावर आली आणि त्या अंधारात याआधी वाड्यात बळी दिलेल्या चार तरुणी विवस्त्र अवस्थेत काशाच्या बाजूला रिंगण करून किंचाळत नाचू लागल्या.
त्यांचे केस अस्ताव्यस्त विस्कटलेले होते. कपाळावर भरलेला तो लालबुंद मळवट त्यांचा चेहरा अजूनच भेसूर भासवत होता. नखं वाढलेल्या हातातला हिरवा चुडा त्यांच्या तालावर किणकिणत होता. अश्रूच्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या रक्ताच्या धारा जमिनीवर टपकत होत्या. चौघींच्याही माना अर्धवट कापलेल्या होत्या, त्यामुळे या खालच्या धडावर हेलकावे घेत होत्या आणि त्यातून रक्ताच्या चिळकांड्या उडून त्या काशाच्या अंगावर आणि इंद्राच्या प्रेतावर पडत होत्या. रक्ताने माखलेल्या लालबुंद डोळ्यांनी त्या काशाला पाहत होत्या. त्यांच्या तोंडून निघणाऱ्या किंचाळ्या ऐकून काशाचे कान बधीर झाले. तो जिनाजवळ करायला धडपडू लागला, पण त्यांनी काशाचा वर जायचा मार्ग बंद केला होता. तो भीतीने अर्धामेला झाला होता. त्याला काय करावं काहीच सुचत नव्हतं. जिच्या हाताने काशाचे पाय घट्ट पकडून ठेवले होते तीही काशाच्या भोवती फिरत होती आणि ती जशी फिरत होती तसे तिचे हात आपोआप लांबत होते. ते पाहून काशा हळूहळू ग्लानीत जाऊ लागला. तेवढ्यात त्याला पायऱ्यावरून खाली एक उजेडाची तिरीपात आलेली दिसली आणि त्या पाठोपाठ रावसाहेबांचा करारी आवाज त्याच्या कानावर पडला. काशा भोसडीच्या, खाली काय करतोयस, चल की. तो आवाज ऐकून काशा भानावर आला आणि आजूबाजूला पाहू लागला. तेव्हा त्या तळघरात त्याला फक्त भयान शांतता जाणवू लागली. तसा तो जीवाच्या आकांतानं जिन्याच्या बाजूला सरसावला आणि झपझप जिना चढू लागला. मागे लोंबत असलेले इंद्राचे हात त्या पायऱ्यांना लागू लागले आणि त्या हातांना जखमा होऊ लागल्या. तिचे लांब सडक मऊसूत केस धुळीने माखलेला जिना साफ करत काशाच्या मागे जाऊ लागले. काशा ताकद लावून एक एक पायरी चढत वर सरकू लागला. रावसाहेब हातातला कंदील समोर धरून डोळे फाडून त्याची वाट बघू लागले. घामेजलेला काशा एकदाचा जिना चढून वर आला. त्याला पाहून बायजा म्हणाली, एवढा वेळ काय करत असतो रे घुबडा? त्यावर काशा काहीही न बोलता थरथरत्या अंगानं उभं राहून तळघरात डोकावत होता. त्या कच्च अंधारात त्याला काहीच दिसत नव्हतं. ते पाहून रावसाहेब त्याला म्हणाले, अरे चल की, आता तो मांत्रिक वाट बघत असल. असं म्हणत कंदील धरून रावसाहेब पुढे चालू लागले. त्याच्यामागे बायजा आणि काशा अंदाजाने पावलं टाकत जाऊ लागले. वाड्यात वरून विव्हळण्याचा आवाज येऊ लागला. त्याकडे दुर्लक्ष करूनही तिघं परसदार जवळ करू लागली. मागच्या बाजूला मांत्रिक सगळं तयार करून बसला होता. त्याने आपल्यासमोर एक भला मोठा चितेसारखा होम पेटवला होता आणि त्याच्यासमोर एक अघोरी पूजा मांडून ठेवली होती. इंद्राच्या शरीराचे तुकडे करण्यासाठी त्याने मानवी कवटीच्या शेजारी एक धारदार कोयता ठेवला होता. त्याचा चेहरा भेसूर दिसत होता. जसा वेळ होऊ लागला तसा मांत्रिकाचे डोळे लालबुंद होऊ लागले. मध्येच तो एक पितळी तांब्यातून कसलं तरी उग्र द्रव्य तोंडात घेऊन समोर पेटलेल्या होमात हुंकारी मारू लागला आणि मानेला हिसडे देऊ लागला.
काही क्षण तो शांत डोळे लावून बसला आणि दुसऱ्या क्षणाला कवटी शेजारचा कोयता हातात घेऊन त्याने डोक्याला लावला. डोळे झाकून काहीतरी विचित्र बडबड केली आणि स्वतःच्या जिभेला एक चिरा देऊन रक्ताने थपथपलेली जीभ त्याने होमात धरली. मांत्रिकाच्या जिभेचं रक्त होमात पडू लागलं आणि चट चट असा आवाज येऊ लागला. तेवढ्यात वाड्यातून रावसाहेब, बायजा आणि काशा इंद्राचा मुर्दा घेऊन आले. तसा मांत्रिक खुश झाला. त्याने होमाच्या बाजूला मुर्दा ठेवण्यासाठी जागा ठेवली होती. तिथे जाऊन काशाने इंद्राचा मुर्दा झोपवला आणि एक मोठा सुस्कारा टाकून तो बाजूला झाला.